मुंडीपार येथे महात्मा गांधी जयंती साजरी करण्यात आली. तसेच डुक्करबोडी परिसरात शेड बांधकामाचे भूमिपूजन पार पडले. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोज बुधवारला सकाळी दहा वाजता ग्रामपंचायत मुंडीपार या ठिकाणी लक्ष्मण भगत, सदस्य जिल्हा परिषद गोंदिया तथा उपाध्यक्ष भाजप गोंदिया यांच्या अध्यक्षतेखाली महात्मा गांधी यांची जयंती साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत मुंडीपार येथील डुक्करबोडीच्या परिसरात घनकचरा व्यवस्थापन शेडच्या बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी मनोज बोपचे, सभापती पंचायत समिती गोरेगाव, गौतम, गटविकास अधिकारी पंचायत समिती गोरेगाव, दीक्षा मेश्राम, स्वच्छ भारत मिशन जिल्हा परिषद गोंदिया, बोरकर, विस्तार अधिकारी पंचायत समिती गोरेगाव, बोरे, स्वच्छ भारत मिशन जिल्हा परिषद गोंदिया, डहाट, स्वच्छ भारत मिशन जिल्हा परिषद गोंदिया, लोकेश कटरे, आरोग्य विभाग पंचायत समिती गोरेगाव, अरविंद साखरे, सचिव ग्रामपंचायत मुंडीपार, प्रेमलता राऊत, सरपंच ग्रामपंचायत मुंडीपार, भाऊलाल कटरे, उपसरपंच ग्रामपंचायत मुंडीपार, तिलकचंद पा पारधी, तंटामुक्ती समिती अध्यक्ष मुंडीपार, त्याचप्रमाणे सर्व सदस्यगण आणि सर्व ग्रामपंचायत कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते.